मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? तुमचं स्वागत आहे आपला चॅनल घर परपंचाच्यामध्ये. बऱ्याच दिवस झालं दिवाळी गेली, 8 दिवस होत आलं घरपरपंच या चॅनलवरती काय आपली व्हिडिओ नाही तर, कारण मॅडम गेल्या होत्या तिकडं माहेरी
देऊ का दर्शनात?
आणि त्याच्यामुळं काय व्हिडिओ काय आलं नाहीत आपलं.
थोडं दे थोडं.
हां पूजा
पनीर
हो हाय.
हाय कर की.
बस का?
झाला का स्वयंपाक?
झालं.
हां, आज सोमवार आहे आणि सोमवार निमित्त बघूया पूजानं जेवायला काय काय बनवलंय ते.
बस खाली येते.
तर मंडळी तुम्ही कसे आहात सगळे?
दे इकडे देता त्याला भात देते.
बरे आहेत का सगळे? पाऊस पाणी कसं आहे तुमच्याकडं? आमच्याकडं भरपूर पाऊस आहे.
ठीक आहे.
आता मी भिजलोय, असा सगळा भिजलेला आहे मी आता सुद्धा, आणि भुका लागल्या त्या आधी मला आधी जेवण करावं आणि मग उर्वरित काय असेल ते कार्यक्रम आपल्या सेवेसाठी.
भात द्यायचा? भात मसाला भात वाटाण्याचा
पूजा, ए पूजा,
थांब, जेवण झालं.
थोडस देते की परत कोण द्यायचा?
पूजा बोल की अगं फॅमिलीला.
आओ ये की चालू टीव्ही बघत बघत जेवायचंय पोरांना.
तू तर काय माहेरला गेली की इसरूनच जाते या.
तशी कशी इसरत असेल का?
सगळ्या आपल्या फॅमिलीला इसरली, मला इसरली.
होय, तुम्हाला इसरली? कोण हो तुम्ही?
<laughs> मग
काम इसरलेली असते का बायांची सांगा.
नाही नाही नाही, कामं म्हणजे बायांच्या पाचवीलाच पुजलेली असते ती, बरोबर आहे का?
आणि मग असं कसं म्हणता तुम्ही? पुजलेली ती. हा, तुम्हाला ते घेतलं आता.
हां, तर मग अजून जेवायला कोण कोण आहे आपल्यासोबत बघा.
हा, दादाला बी देते ठेवून जावा.
दादा देते.
आज सोमवार सोडायला आले ते योगेश भाऊ.
लांब गेलतो, पावसाने भिजत आलो येताना गाडीवरच.
दर्शू हाय कर दर्शू.
इकडं लय मोठा टिपका होता.
इथनं लागला आम्हाला पाऊस ह्याच्यापासून.
हा हा, आणि आपल्यात जास्त पाऊस आहे पण सगळ्यापेक्षा जास्त.
हा,
आता आम्ही लय लांबनं 150 किलोमीटरहून बघत आलोय, तिकडं काय नाही पण आपल्यात जास्त पाऊस आहे.
हा,
देतो का दादाला? पाणी नेलं का?
सोमवार सोडायला या. मसाला भात, चपाती, पापड, जीप चावली दाताखाली माझी, पनीर.
खायच्या आधी जीप चावली योगेश भाऊनं.
तोंडाला पाणी सुटलं काय मग बघून?
जीभच चावली दाताखाली 5 किलो. पनीरची भाजी,
जिभेला शेंडा वाढायला लागला.
वा, वास तर खमंग यायला लागलाय बाबा.
चपाती, भात.
आता केलंय म्हणून इसरला म्हणला का?
हा हा,
इसरला म्हणला की तुम्ही चपाती दादाला ठेवून या मागं, त्याच्यात चपाती अर्धी तर.
पूजा हे काय म्हणती?
आहो, तुम्ही तर म्हणला की इसरला, स्वयंपाकाची वास आली असते का इसरली?
होय, बर बर बर.
ह्याच्यात दिलंय त्याला,
क्या है भाई, ये क्या चल रहा है?
दर्शनला दिलंय, यशला दिलंय,
क्या कर रहे हो? हाँ, क्या कर रहे हो?
दादाला नाही लागलाय दादाला.
खाना है.
हाँ,
पनीर खराब है.
ओ <laughs> खाना नहीं खाए थे अभी तक इतनी देर?
नाही.
हम्म, क्या चल रहा है फिर?
ते ठेवून या जा,
एक एकदा नेऊ ना ते.
जाओ आतमध्ये.
ठेवून या. तुम्हाला काय एवढ्या बारक्या प्लेट त्याच्यात इकडे वाटी
यश दर्शू जेवणार आहे ते टीव्ही बघत बघत आतमध्ये, आणि आम्ही जेवणार आहे इथं बाहेर.
त्याला आयत द्यावं लागते त्याला.
हा, जेवणाची तयारी चालू झालेली आहे. योगेश भाऊने अगोदर पापड उचललेला आहे.
मला पापड आवडतो.
हो. आणि
आधी घास काढून ठेवतो देवाचा,
पोळं ना.
हा काढा.
माझ्या देवाचा.
आणि दर्शन बघा की दादाचे पण ताट घेऊन गेलाय आतमध्ये, काम करायला लागलाय ते दादाचे. आणि दादा म्हणजे दादा झालाय आतमध्ये बसून, आहे का नाही?
या जेवायला सोमवार सोडायला. का रात्री जेवलो नाही आम्ही. रात्री काय खाल्लं होतं आपण तिकडे जेवलेलो?
काय ध्यानात नाही, काय जेवलेलं सुद्धा रात्री.
बाजार आमटी
हा, बाजार आमटी होती राव रात्री.
कार्यक्रम गाण्याला गेलेला.
हा पूजा.
हे मांजर तर ओरडतंय नुसतं, खातच नाही चपाती टाकलेली.
आणि आमच्यात एक पिनाकी नावाचं मांजर आहे, पोरांनी त्याचं नाव ठेवले पिनाकी. तर ती खात नाही, नुसता वरडायचं त्याचं काम आहे, नुसतं आरडायचं वरडायचं आरडायचं वरडायचं, एवढंच येतंय त्याला, बाकी काय नाही.
खा नाही तर बसा टाक काम कर.
चला तर मंडळी, मग आम्ही जेवण करतोय आता.
पनीरची भाजी लय दिवसात खाल्ली, 3-4 महिन्यात चांगलं झाली.
होय, कशी झाली पनीरची भाजी? कशी झाली?
तिखट फिकट झाली का?
नाही
मस्त झाली, टेस्टी.
त्याच्यात वाटाणा टाकायचा आहे मग काय चल
चण
तो
होतं थोडं ती लगे भिजते त्या पण.
काबुली चणे दिसते
होय का बोलीचं ना,
हां,
छान वाटते की भाजी पण.
बटाटाच करणार होते, पनीर तर भेटलं
नुसतं चण्याची भाजी चांगली लागते.
होतं थोडं तेच टाक.
जेव का ग पूजा?
चणा, कांदा, टमाटा.
हे काय जेवायला लागले मी पण आता.
जेवाय बोलव फॅमिलीला आपल्या.
या जेवायला तुम्ही बोलवा, मी अजून वाढून घेतलं नाही.
बर, जेवायला मस्तपैकी पनीर, मसाल्याचा भात, चपाती बनवलं. चणा चांगला लागतात की.
चांगलं लागतं ते.
चण्याची भाजी चांगली लागते.
मला पापड नाही दिला.
तुम्ही खाता पापड? चालतोय का तुम्हाला?
चावत नाही काय मला?
मला वाटलं आवडतो का नाही तुम्हाला.
केस बघ कशी झाली माझी भिजून.
तरी भिजलं नव्हतं तुम्ही.
ओला आहे की पूर्ण?
हा नाही.
नाही,
नाही लागली मला तर.
लई मीठ खात जाऊ नका, ताकद येते लई.
स्वयंपाक करा, स्वयंपाक करा.
हे तरी कशी पळी जाऊन बसली बघते, सगळे टोटल परी त्या पळीत बसले जाऊन पळीत.
टोटल पळी बसली.
तरी
यायला होता काय मला?
देव जवळ असतो, त्याचं एक जित जागत उदाहरण.
आज तर चूक होती माणसाकडे कधीतरी.
आपलं बाबून लोकांचं करताय का नाही?
कोणा ठावा
आपल्याला म्हणलं की काय नाही, आम्हाला म्हणलं की लई येड्यात काढता मला.
असं द्या, तुम्ही लई शान आहे का?
माझ्यावर लोणचं पाहिजे खायला.
लोणचं गळा बसले पुन्हा.
खराब बोला होतंय लोणचं तिकडं असं.
गळा खराब होतो लोणच्यानं.
नाही, फोडणीच्या भातावर लोणचं चांगलं लागते.
आम्ही लोणचं ठेवलंच नाही घरात.
खराब होतं ठेवून ठेवून कोण खातच नाही.
तुला खोकला जे लागला ते लोणचंच टाकून दिलं.
आपलं घरगुती लोणचं राहतं बरं का, विकत ते चांगलं चांगलं केल्यावर राहतं होते बाया करते ते काय माहिती
कुमार लागतंय.
घरगुतीच लोणचं लवकर खराब होतं या.
कसं काय.
आम्ही पिशवीत बांधून ठेवलं एवढं एवढं.
चला मग करूया जेवण. हा मंडळी, तुम्ही पण जेवण करून घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा. आणि पूजाला विचारतोय, उद्यापासून व्हिडिओ पडतील का व्यवस्थित टायमात येतील ना?
पडते का?
मला प्रॉमिस केलं तू.
कुठं पडते पाण्यावर?
काय ते त्यांनाच माहित कुठं पाडायचं आता.
हां, डेली उद्यापासून तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील घरपरपंच या चॅनलवरती.
इथं लाईट नसते आणि काय
मला वादा केलाय पूजानं. लाईट नसली म्हणून तुला काय त्याचं घेणं देणं
दिसाय ना का? पुढचा बल्ब केलाय बरोबर लाईटीवर आणि मागचा बल्ब केलाय <laughs> जनरेटरवर.
झाले बा, कारण चालू झाले आता लगेच.
काय कारण आता त्याच्यात काय?
पण होय म्हण की, होय बघू दे.
होय तर मग मी आधीच म्हणले.
हां होय म्हणते ना.
होय तर मी आधीच म्हणले की.
हां हां चालतंय.
पाऊस आमच्याकडे झाला का नाही कोणास ठाऊक.
आणि योगेश भाऊला बघा जेवते तरी काळजी आहे, हरभर उगवले तर का नाही तर काय माहीत नाही. बघायला गेलं का पावसाचा का?
उद्याचा शेवटचा दिवस सांगितलाय.
आणि मंडळी असं होतंय, पाऊस सगळीकडे होतो पण योगेश भाऊच्या गावात काय पाऊस होत नाही.
मला कमेंट आली, अहो योगेश भाऊ आमच्याकडे पूर आला आणि तुम्ही पाऊस कसं काय कमी म्हणताय.
नाही त्यांच्यात पाऊस खरं नाही मंडळी, फक्त एक पाऊस झाला त्यांच्यात.
एकच झालाय फक्त. सर्व पितृ आमुशाला.
हो, ती पण सर्व पित्र्या अमावस्याला. त्यांच्यात नाही पाऊस पडत, त्यांना गरजच नाही पावसाची. होय.
बघितलं तुम्ही आलता का आमच्या गावाला आता?
रानाला गरज त्यांना गरज नाही, रानाला गरज आहे पावसाची.
हां, रानाला गरज आहे.
तुमच्यात वडा बदा बदा वाहतोय.
आमच्यात पावसाला कमीच नाही, रोज आहे पाऊस.
मला वाटतं इथं तुमच्यात माळ राहणार तयार, इथं ढग तयार होतं का नाही?
माझ्या तर इथं तयार.
त्या भजीचं बाष्पीभवन होतंय तिथं, वाफावर जाते तिथं तयार होत.
सहावा महिना लागला पावसाला, सहावा आमच्या इथं.
मग कसला अचानकच मोठा टिपका होता.
मला तर इथनं पुढं असं होतंय काय की मला वाटतंय 6 महिने पावसाळा आणि 6 महिने उन्हाळा.
हा,
ही म्हणा हिवाळा पडतो काय की.
थंडी गायबच होती काय याला?
होय अहो, दोन दिवाळी झाली की हा.
काय ह्या दिवसात थंडी असते मंडळी, बसू वाटत नाही आहे का नाही?
2 तारखेपासून थंडी,
बसू वाटत नाही, कानाला बांधून बसावं लागत होतं ह्या दिवसात.
2 तारखेपासून थंडीची लाट सांगितली.
आणि थंडी बघायला नाही.
आता थंडच नाही.
चला मंडळी मग बाय सगळ्यांना.
2 तारखेपासून लाट सांगितली.
हम्म.